गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण आदर्श अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये अभ्यासत होतो. अहवाल लेखन म्हणजे संशोधन समस्येसंबंधित शास्त्रीय पद्धतीने संक्षिप्त स्वरूपात लिहिलेले एक निवेदन असते आणि अहवाल लेखन हे नेहमी शास्त्रीय पद्धतीने लिहिल्या गेलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये समजावून घ्यावी लागतात. अहवाल लेखन करताना अहवाल लेखनाच्या वैशिष्ट्यानुसार अहवाल लेखन करावं लागतं. त्यामध्ये आपण अहवाल लेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये अभ्यासत असताना आदर्श अहवाल लेखनाचं पहिलं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं, ते म्हणजे स्पष्टता. अहवाल हा समाजातील सर्वसामान्य व्यक्तीला समजावा किंवा समजेल अशा स्पष्ट भाषेमध्ये असावा. अहवाल लेखनाची भाषा ही अधिक तांत्रिक नसावी. अहवाल लेखनाची भाषा ही संदिग्ध नसावी किंवा द्विअर्थी नसावी. अहवाल लेखन हे नेहमी साध्या, सोप्या आणि सुलभ भाषेत असलं पाहिजे. त्यासाठी अहवाल लेखकाने लहान लहान वाक्य लिहावीत. त्यामुळे अहवाल लेखनाची भाषा ही सोपी आणि सुलभ होते. त्यानंतर अहवाल लेखनाचं आपण दुसरं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं, ते म्हणजे अचूकता. अहवाल लेखन करताना अहवालातील माहिती ही अचूक असावी, सत्य असावी. एवढंच नाही तर अहवाल लिहिताना त्यामध्ये त्रुटी राहणार नाहीत, चुका राहणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. अहवाल लेखन करीत असताना अहवालामध्ये अहवाल लिहिल्यानंतर त्यामध्ये काही त्रुटी राहण्याची शक्यता असते,
तो मैं अभी खाना खाने
काही चुका राहण्याची शक्यता असते.
तो 1:30 बजे ले तो चलेगा क्या?
तर ह्या चुका अहवाल लेखकाने अहवाल लिहिणे झाल्यानंतर
ये बच्ची को अली को भेजो, अली को भेजो. ये बच्ची,
पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी त्या चुका दुरुस्त कराव्यात.
वो बच्चे को इधर बुलाए बोलो, वहाँ बच्चा बैठा हुआ है ना, वो उसको
अहवाल लेखन झाल्यानंतर पुन्हा ते अहवाल अहवाल लेखकाने पुन्हा पुन्हा तपासावा आणि सर्व चुका दुरुस्त कराव्यात. एवढेच नाही तर अहवाल लेखनातील त्रुटी किंवा चुका दुरुस्त करण्यासाठी अहवाल लेखकाने आपल्या मार्गदर्शकाकडून अहवाल तपासून घ्यावा. जर त्यामध्ये काही त्रुटी किंवा चुका राहिल्या असतील तर त्या दुरुस्त कराव्यात. त्यानंतर अहवाल हा वस्तुनिष्ठ असला पाहिजे. म्हणजे अहवाल लेखनाचं वस्तुनिष्ठता हे देखील एक तत्त्व आपण काल अभ्यासलं. अहवाल हा वस्तुनिष्ठ असला पाहिजे, म्हणजेच अहवाल लेखन करताना ते तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचं वर्णन करणारा असावा.
बच्चे को भेजो.
याचा अर्थ अहवाल व्यक्तिनिष्ठ नसावा, म्हणजेच एका व्यक्तीच्या भावनांचा, एका व्यक्तीच्या मताचा त्यामध्ये त्या ठिकाणी प्रभाव पडता कामा नये. म्हणजेच अहवाल लेखनामध्ये वस्तुनिष्ठता हे तत्त्व पाळलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपण चौथं वैशिष्ट्य पाहिलं होतं, ते म्हणजे सुसंगतता. अहवाल लेखन करीत असताना अहवाल लेखन हे सूत्रबद्ध पद्धतीने केले पाहिजे. म्हणजेच अहवालामध्ये देण्यात येणारी माहिती एका क्रमाने दिली पाहिजे. अहवाल लेखनाच्या पायऱ्यानुसार ती दिली पाहिजे. म्हणजेच अहवाल लेखनातील माहितीमध्ये सुसंगतता असावी. याचा अर्थ अहवालात सुरुवातीला प्रस्तावना द्यावी. त्या प्रस्तावनेमध्ये समस्येची पार्श्वभूमी वर्णन करावी, अहवालाचे उद्देश द्यावेत, अहवालाची व्याप्ती द्यावी, त्यानंतर माहितीचे विश्लेषण करावे आणि या विश्लेषणावरून निष्कर्ष काढावेत व माहितीच्या विश्लेषणानंतर अहवालामध्ये निष्कर्ष देण्यात यावेत. निष्कर्षानंतर समस्या सोडविण्याच्या दृष्टिकोनातून शिफारशी म्हणजेच उपाययोजना देण्यात याव्यात आणि त्यानंतर संदर्भ सूची द्यावी. अशा पद्धतीने अहवाल लेखन करताना माहितीमध्ये एक सुसंगतता असावी. त्यामुळे अहवाल हा एक सूत्रबद्ध पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने अहवाल लेखनाची मांडणी होते. त्यामुळे अहवाल लेखनाचं सुसंगतता हे एक वैशिष्ट्य आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपण पाचवं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं, ते म्हणजे संक्षिप्तता. अहवाल लेखन करीत असताना संशोधकाने त्यापूर्वी प्रचंड प्रमाणात माहिती जमा केलेली असते. ती माहिती विस्कळीत स्वरूपात असते. त्या माहितीपासून कोणताही निष्कर्ष काढता येत नाही. संशोधकाच्या दृष्टिकोनातून किंवा सर्वसामान्य वाचकाच्या दृष्टिकोनातून त्या प्रचंड स्वरूपातील माहितीचा काहीही उपयोग होत नाही, कारण त्या प्रचंड स्वरूपातील विस्कळीत माहितीपासून कोणताही अर्थबोध होत नाही. म्हणून अहवाल लेखकाने माहितीचे विश्लेषण करून, व्यवस्थापन करून अहवाल लेखन करताना ती माहिती संक्षिप्त स्वरूपात मांडली पाहिजे. आणि ही संक्षिप्त स्वरूपात माहिती मांडली तर संशोधकांना, इतर सामाजिक संस्थांना, सरकारला, जनसामान्य व्यक्तीला त्या अहवालाचा उपयोग होतो. म्हणून आदर्श अहवाल लेखनाचं संक्षिप्तता हे एक वैशिष्ट्य सांगितलं जाते. त्यानंतर आजच्या तासामध्ये आपण अहवाल लेखनाचं विश्वसनीयता हे तत्व, अहवाल लेखनाचं विश्वसनीयता हे वैशिष्ट्य आपण अभ्यासणार आहोत.
अहवालामध्ये विश्वसनीयता असली पाहिजे, कारण तुम्ही अहवालामध्ये जी माहिती लिखित स्वरूपात सादर करता त्या माहितीवर वाचकांचा, अभ्यासकांचा, संशोधकांचा, सामाजिक संस्थेचा, उद्योग संस्थेचा, सरकारी संस्थांचा विश्वास निर्माण झाला पाहिजे. ती माहिती विश्वसनीय असेल तरच त्या संशोधकाशिवाय इतर समाजातील घटक, इतर अभ्यासक, इतर औद्योगिक संस्था, सामाजिक संस्था, राजकीय संस्था त्या अहवालाचा सामाजिक समस्या निराकरणासाठी उपयोग करू शकतात. परंतु त्यासाठी संशोधकाने केलेले अहवाल लेखन हे विश्वसनीय असलं पाहिजे. मग अहवालावर किंवा अहवालाच्या बाबतीत, लिखित अहवालाच्या बाबतीत विश्वसनीयता निर्माण होण्यासाठी संशोधकाने संकलित केलेली माहिती किंवा संकलित केलेल्या माहितीचं विश्लेषण हे वैज्ञानिक पद्धतीने करावे, हे शास्त्रीय पद्धतीने करावे. जर अहवालातील लिखाण, अहवालातील ज्ञान हे शास्त्रीय पद्धतीने मांडले असेल, त्या माहितीचे लेखन हे शास्त्रीय पद्धतीने केले असेल तरच त्या अहवालातील ज्ञानावर, त्या माहितीवर जनसामान्यांचा विश्वास निर्माण होऊ शकतो, सरकारी संस्थांचा विश्वास निर्माण होऊ शकतो, उद्योग संस्थांचा विश्वास निर्माण होऊ शकतो. असा विश्वास आपल्या अहवालाच्या बाबतीत निर्माण होण्यासाठी अहवालामध्ये जी लिखित माहिती आपण देतो ती सत्य असली पाहिजे. केवळ सत्य असून चालत नाही, तर ती माहिती शास्त्रीय पद्धतीने मांडलेली असली पाहिजे. म्हणून अहवालाच्या बाबतीत विश्वसनीयता निर्माण होण्यासाठी अहवाल लेखकाने अहवाल लिखाण करीत असताना तो शास्त्रीय पद्धतीने आणि वैज्ञानिक पद्धतीनेच अहवाल लेखन केलं पाहिजे.
तसंच संकलित माहितीची मांडणी स्पष्ट स्वरूपात असावी. नाहीतर तुम्ही शास्त्रीय पद्धतीने माहितीची मांडणी केलेली आहे, अहवालाचं लेखन केलेलं आहे, परंतु ती माहिती, त्या माहितीची मांडणी स्पष्ट नसेल, अस्पष्ट असेल तर त्या माहितीपासून इतर सामाजिक संस्थांना किंवा इतर जनसामान्याला अर्थबोध होत नाही. म्हणून अहवालातील माहितीही त्या ठिकाणी स्पष्ट असावी, त्या माहितीची मांडणीही स्पष्ट असावी. अहवाल लेखन शास्त्रीय पद्धतीने केले आहे हे स्पष्ट होण्यासाठी तुम्ही माहिती संकलित केलेली आहे, माहिती सत्य आहे आणि ती माहिती शास्त्रीय पद्धतीने तुम्ही मांडलेली आहे, परंतु ती माहिती शास्त्रीय पद्धतीने मांडलेली आहे हे जनसामान्याला समजण्यासाठी संशोधकाने अहवालामध्ये ही माहिती कुठून जमा केलेली आहे, या माहितीचा स्रोत कोणता आहे ते सुद्धा अहवालामध्ये नमूद करणे आवश्यक आहे. जर अहवालामध्ये माहितीचा स्रोत दिलेला नसेल तर अहवाल लेखकाने संकलित केलेली माहिती विश्वसनीय स्रोतापासून मिळवलेली आहे का याबद्दलची शंका वाचक वर्गाला निर्माण होऊ शकते. त्यामुळे वाचक वर्ग त्या अहवालावर विश्वास ठेवण्यासाठी तयार होत नाही. त्यामुळे जनसामान्याने किंवा वाचक वर्गाने, संशोधकाने, सामाजिक संस्थांनी, सरकारी संस्थांनी आपल्या अहवालावर विश्वास ठेवावा किंवा त्यांच्या मनामध्ये आपल्या अहवालातील लिखाणाबद्दल विश्वसनीयता निर्माण व्हावी यासाठी संशोधकाने माहिती सत्य द्यावी, शास्त्रीय पद्धतीने द्यावी, स्पष्ट स्वरूपात द्यावी, तसेच ती माहिती कोणत्या आधारावर, कोणत्या स्रोतापासून मिळविलेली आहे आणि त्या माहितीचं विश्लेषण केलेलं आहे हे सुद्धा अहवालामध्ये लिखित स्वरूपात देणे अत्यंत आवश्यक असते. तर एवढे करूनही अहवालाबद्दल विश्वसनीयता निर्माण व्हावी यासाठी ती माहिती मांडत असताना, त्या अहवालाचे लेखन करीत असताना कोणत्या सिद्धांताचा त्या ठिकाणी आधार घेण्यात आलेला आहे, कोणत्या सैद्धांतिक आधारावर संशोधन करण्यात आलेलं आहे आणि कोणत्या सिद्धांताच्या आधारावर या माहितीच्या आधारावर निष्कर्ष काढलेले आहेत, हे सुद्धा अहवालामध्ये स्पष्ट नमूद करावे. तरच अहवालाबाबत एक विश्वसनीयता निर्माण होते. अन्यथा आपण दिलेली माहिती कितीही सत्य असेल, परंतु ती शास्त्रीय पद्धतीने मांडलेली नसेल, ती स्पष्ट स्वरूपात मांडलेली नसेल, त्या माहितीचे स्रोत दिलेले नसतील, तर त्या माहितीबाबत, त्या अहवालाबाबत जनसामान्यांची विश्वसनीयता निर्माण होत नाही. म्हणून अहवाल लेखन करीत असताना अहवालामध्ये विश्वसनीयता निर्माण व्हावी यासाठी अहवाल लेखन करीत असताना अहवालाच्या आदर्श अहवाल लेखन वैशिष्ट्याचं त्या ठिकाणी पालन करावं. म्हणजेच विश्वसनीयता या तत्त्वाचं पालन अहवाल लेखकाने करावे. तर विद्यार्थी मित्र हो, आजच्या तासामध्ये आदर्श अहवाल लेखनाचं विश्वसनीयता हे एकच वैशिष्ट्य आपल्याला पाहता आलं. या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासामध्ये आदर्श अहवाल लेखनाचं आणखी एक वैशिष्ट्य आपण अभ्यासूया. धन्यवाद.
मैं तो ऑपोजिट बोल रहा हूँ.